आपण पाहत आहात Karad Today news.
कोयना पाणलोट क्षेत्रातील नवजा कोयना परिसरात सध्या पावसाचा जोर कमी झाला आहे. बुधवारी, गुरुवार व आज शुक्रवार दिवसभर पावसाने विश्रांती घेतली. मात्र गेल्या तीन दिवसात सायंकाळनंतर काही प्रमाणात पाऊस झाला. एकशे पाच टी एम सी क्षमता असणाऱ्या या कोयना धरणात आज सकाळी आठ वाजेपर्यंत तेहतीस पॉईंट साठ टी एम सी पाणीसाठा झाला आहे. सध्या धरणात सहा हजार सहाशे वीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. स आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे तेरा मिलीमीटर, नवजा येथे वीस मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गतवर्षी आजच्या दिवशी कोयना धरणात चोवीस टी एम सी पाणीसाठा होता. दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस साली याच कोयना धरणात पंचेचाळीस टी एम सीपेक्षा अधिक पाणीसाठा झाला होता. कोयना धरणाचा बॅकवॉटर परिसर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.